मी Dr. Pradnya Karanjgaonkar, माझे मिस्टर प्रशांत करंजगावकर. आमच्या लग्नाला तर 11 वर्ष झाले आणि 2019 मध्ये आम्ही प्रोजेनेसिसला अप्रोच झालो होतो. 2020 मध्ये आमची पूर्ण ट्रीटमेंट झाली आणि 2021 मध्ये आम्हाला हा प्रल्हाद मुलगा झाला. तर सगळ्यात प्रथम मी प्रोजेनेसिस सेंटरचे आभार मानू इच्छिते की त्यांच्यामुळेच प्रल्हाद आम्हाला मिळाला. आम्ही इन्फर्टिलिटीसाठी ट्रीटमेंट 2015-16 मध्ये सुरू केली होती. त्याच्यापूर्वी आम्ही बऱ्याचशा चांगल्या सेंटरमध्ये पुण्यामध्ये ट्रीटमेंट घेतली होती, पण आम्हाला जसा पाहिजे तसा रिझल्ट मिळाला नव्हता. पण फर्स्ट टाइमच आम्ही प्रोजेनेसिस सेंटरमध्ये डॉक्टर मळगावकर सर यांना भेटलो आणि त्याच्यानंतर आम्हाला जो काही आमच्यामध्ये प्रॉब्लेम होता तो त्यांनी सॉल्व्ह केला आणि आम्हाला फर्स्ट चान्समध्येच प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आली. तर मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की तुम्ही इतर कोणत्या सेंटरमध्ये जाण्यापूर्वी आधी प्रोजेनेसिस सेंटरमध्ये दाखवून तुमच्यामध्ये काय जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच फायदा होईल, तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल.
ते मोस्ट ऑफ the problems जे असतात ते सॉल्व्ह होण्यासारखे असतात, पण याच्यामध्ये टॉपिक हा असतो की कुठे आपल्याला राईट एक्सपर्टाईज मिळते. तर राईट एक्सपर्टाईजला तुम्ही अप्रोच करा. आपला पहिला सेंटर प्रोजेनेसिस पाहिजे, हे माझं म्हणजे तुम्हाला विनंती आहे. आणि सरांचं असं आहे की सर आधी पहिले सगळे डायग्नोस्टिक्स करून सांगतात की म्हणजे तुम्हाला पॉसिबल आहे का नाही. पॉसिबल आहे तरच या सेंटरमध्ये मग तुम्हाला पुढे प्रोसीड केलं जातं. तर थोडा पेशन्स ठेवा आणि जे पण इन्फर्टाईल कपल आहे आणि जे अप्रोच करतात ते त्यांना best wishes.
Thank you.
Thank you.